नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी जी के या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस म्हणजेच आज झालेल्या जिल्हा परिषद भरतीमध्ये जेवढे काही जी के क्वेश्चन्स विचारण्यात आले होते ते सर्व क्वेश्चन्स पाहणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला असा आहे, उजनी धरण हे खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन भीमा या नदीवर उजनी हे धरण बांधण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, पंतप्रधान हे कोणत्या शासकीय विद्यापीठाचे कुलपती असतात? तर ऑप्शन क्रमांक दोन जवाहरलाल नेहरू या शासकीय विद्यापीठाचे पंतप्रधान हे कुलपती असतात. प्रश्न क्रमांक तिसरा, महाराष्ट्रामध्ये एकूण किती महानगरपालिका आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक महाराष्ट्रामध्ये एकूण एकोणतीस महानगरपालिका आहेत. प्रश्न क्रमांक चौथा, कळसुबाई हे शिखर पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक चार अहमदनगर या जिल्ह्यामध्ये कळसुबाई हे शिखर आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, शहाण्णवे मराठी साहित्य संमेलन खालीलपैकी कोठे झाले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन वर्धा या ठिकाणी शहाण्णवे मराठी साहित्य संमेलन झाले आहे. तर या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष हे नरेंद्र सपळगावकर हे होते. प्रश्न क्रमांक सहावा, मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून पुढीलपैकी कोणाला संबोधले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून संबोधले जाते. प्रश्न क्रमांक सातवा, लोकमान्य टिळक यांचा जन्म खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये झाला? तर ऑप्शन क्रमांक दोन रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये लोकमान्य टिळक यांचा जन्म झाला. प्रश्न क्रमांक आठवा, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याची उंची किती आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन एकशे ब्याऐंशी मीटर ही सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याची उंची आहे. प्रश्न क्रमांक नऊ, टर्नियम धातू जो सतलज नदीमध्ये सापडलेला आहे तर तो कोणत्या I I T कंपनीने शोधलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक चार टर्नियम हा धातू I I T Ropar यांनी शोधलेला आहे. प्रश्न क्रमांक दहावा, निळी क्रांती ही खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन मत्स्यपालन यांच्याशी निळी क्रांती ही संबंधित आहे.
प्रश्न क्रमांक अकरा, अमेरिका आणि भारत यांच्या दरम्यान झालेल्या लष्करी सरावाला काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक एक, युद्ध सराव असे अमेरिका आणि भारत यांच्या दरम्यान झालेल्या लष्करी सरावाला म्हणतात. प्रश्न क्रमांक बारा, महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार बावीस पुढीलपैकी कोणाला मिळालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, अप्पासाहेब धर्माधिकारी यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार बावीस मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक तेरा, भारतीय राज्यघटनेमध्ये एकूण किती मूलभूत कर्तव्य आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक, भारतीय राज्यघटनेमध्ये एकूण अकरा मूलभूत कर्तव्य आहेत. प्रश्न क्रमांक चौदा, सरदार वल्लभभाई पटेल यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन, लोहपुरुष या नावाने सरदार वल्लभभाई पटेल यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पंधरा, एकदिवसीय क्रिकेट सामन्यामध्ये पन्नास शतक पूर्ण करणारा भारतीय खेळाडू कोण आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, विराट कोहली हा एकदिवसीय क्रिकेट सामन्यामध्ये पन्नास शतक पूर्ण करणारा भारतीय खेळाडू आहे. प्रश्न क्रमांक सोळा, केंद्रीय भात संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, ओडिसा या राज्यामध्ये केंद्रीय भात संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक सतरा, ॲमेझॉनचे नवीन केंद्र पुढीलपैकी कोठे सुरू झाले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, मुंबई या ठिकाणी ॲमेझॉनचे नवीन केंद्र सुरू झाले आहे. प्रश्न क्रमांक अठरा, ऊर्जा संवर्धन दिन हा खालीलपैकी केव्हा साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन, चौदा डिसेंबर या दिवशी ऊर्जा संवर्धन दिन हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक एकोणीस, भारतातील पहिले कृषी विद्यापीठ कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, जी बी पंत हे विद्यापीठ भारतातील पहिले कृषी विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक वीस, इगतपुरी हा तालुका खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो? तर ऑप्शन क्रमांक चार, नाशिक या जिल्ह्यामध्ये इगतपुरी हा तालुका येतो. प्रश्न क्रमांक एकवीस, भारतामध्ये पहिले औद्योगिक धोरण कधी स्थापन झाले? तर ऑप्शन क्रमांक तीन, सन एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये भारतात पहिले औद्योगिक धोरण स्थापन झाले. प्रश्न क्रमांक बावीस, भारताची द्राक्ष राजधानी म्हणून खालीलपैकी कोणत्या शहराला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक चार, नाशिक या शहराला भारताची द्राक्ष राजधानी म्हणून ओळखले जाते.
प्रश्न क्रमांक तेवीस, पहिले पर्यटन धोरण केव्हा जाहीर झाले? तर ऑप्शन क्रमांक चार, सन एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये पहिले पर्यटन धोरण जाहीर झाले. प्रश्न क्रमांक चोवीस, खालीलपैकी कोणाला भारतीय राज्यघटनेच्या कलम एकशे एकसष्टनुसार माफी देण्याचा अधिकार आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, राज्यपाल यांना भारतीय राज्यघटनेच्या कलम एकशे एकसष्टनुसार माफी देण्याचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, छत्तीसव्या राष्ट्रीय खेळामध्ये कोणते राज्य हे पदक तालिकेत दुसऱ्या क्रमांकावर होते? तर ऑप्शन क्रमांक चार, महाराष्ट्र हे राज्य छत्तीसव्या राष्ट्रीय खेळामध्ये पदक तालिकेमध्ये दुसऱ्या क्रमांकावर होते. प्रश्न क्रमांक सव्वीस, गोपाळ कृष्ण गोखले यांनी कोणत्या तत्वाचा पुरस्कार केला? तर ऑप्शन क्रमांक दोन, मवाळ या तत्वाचा पुरस्कार हा गोपाळ कृष्ण गोखले यांनी केला. प्रश्न क्रमांक सत्तावीस, वर्ल्ड कपमध्ये सर्वाधिक विकेट घेणारा खेळाडू खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, मोहम्मद शमी हा वर्ल्ड कपमध्ये सर्वाधिक विकेट घेणारा भारतीय खेळाडू आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, रासायनिक उत्पादनामध्ये महाराष्ट्राचा खालीलपैकी वाटा किती आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, अठरा पॉईंट सात टक्के हा रासायनिक उत्पादनामध्ये महाराष्ट्राचा वाटा आहे.